सिंहगडाच्या पायथ्याशी इतिहास तानाजी मालुसरेंचा का सांगावा लागतो? सूर्याजी पिसाळांचा का सांगत नाही? खंडोजी खोपड्यांचा का सांगत नाही? आम्ही तानाजी मालुसरेंचा इतिहास आणि नाव अभिमानानं घेतो. याचं कारण म्हणजे तानाजी मालुसरे निष्ठेने लढले, त्यांनी स्वाभिमान राखला आणि ते रक्त जर नसानसात सळसळत असेल तर ही निष्ठा जागवावी लागेल. ही निष्ठा केवळ एका पक्षाशी नाही, ही निष्ठा केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी नाही, ही निष्ठा या महाराष्ट्राच्या मातीशी, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी आहे. आणि या स्वाभिमानासाठी आण आहे तुम्हाला, या गौरवशाली इतिहासाची आण आहे तुम्हाला, या शिवस्वराज्याची. इतिहासात या मातीनं, या मातीतल्या डोंगर दऱ्यांनी, कणाकणांनी अनेकदा विजयाची तुतारी ऐकली असेल. आता वर्तमानात सुद्धा पुन्हा विजयाची तुतारी याच सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात दुमदुमू द्या.